छत्रपती संभाजीनगर ST बसला पाठीमागून रिक्षा धडकल्याने एका ज्येष्ठ नागरिकासह एक बालक जखमी झाला. बुधवारी सकाळी 12 वाजेच्या सुमारास दिल्ली गेट परिसरात हा अपघात घडला. जखमींवर घाटी हॉस्पिटलमध्ये उपचार करण्यात आले असून सिटी चौक पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत कोणतीही नोंद करण्यात आली नव्हती.
प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार शहराकडून सिल्लोडमार्गे जळगावकडे बस जात होती. यावेळी या बसच्या समोरच्या बाजूने चाकाच्या दिशेने रिक्षा बसला येऊन धडकली. या रिक्षामध्ये महिला प्रवाशांसह लहान मुलांचा समावेश होता. बस चालकाने वेळीच बस थांबवल्याने पुढील अनर्थ टळला. दरम्यान रिक्षामधील बालक आणि अन्य एक जण किरकोळ जखमी झाले. घटनास्थळी बघ्याची गर्दी झाली होती. सिटी चौक पोलीस ठाण्याच्या निरीक्षक निर्मला परदेशी यांनी घटनास्थळी धाव घेतली. अपघातग्रस्त रिक्षा बाजूला घेतल्यानंतर वाहतूक पूर्ववत झाली. जखमींना उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये रवाना करण्यात आले. या प्रकरणी कोणतीही तक्रार रात्रीपर्यंत पोलीस ठाण्यात आली नसल्याची माहिती सिटी चौक पोलिसांनी दिली.